नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Neta. लातूरच्या राजकारणात सध्या एक वेगळाच मोड पाहायला मिळतोय. लातूरचे माजी महापौर, नगरसेवक आणि अमित भैया यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक गिरीश पाटील, रविशंकर जाधव, पुनीत पाटील, विक्रांत गोजमगुंडे यांनी हाताची साथ सोडत कुणी जय श्रीराम म्हटलंय तर कुणी हातात घड्याळ बांधलंय. खरं तर पक्षाचा एक जुना शिलेदार, शहराचा प्रथम नागरिक जेव्हा पक्ष सोडून जातो तेव्हा त्यांनी थोडंसं आत्मचिंतन करायला हवं की नेमकं काय चुकलंय. पण इथे तर चित्र वेगळंच आहे. आत्मचिंतन करण्याऐवजी अमित भैया यांनी तर भर सभेत चक्क गाणी आणि शायरी गात आहेत, सोडून जाणाऱ्यावर टीकास्त्र करत आहेत. कधी ते सय्यारा तू तो बदला नहीं है म्हणत आहेत आणि टोला लगावत आहेत, तर कधी बेशक उठाओ उंगली मेरे किरदार पर, लेकिन शर्त ये है कि उंगली बेदाग होनी चाहिए असा शेर सुनावतात. आता अमित भैयांची ही फिल्मी स्टाईल आणि शायरीचा अंदाज पाहून आम्हालाही ऋषी कपूरचं ते प्रसिद्ध गाणं आठवतंय, मैं शायर तो नहीं. पण काय आहे ना भैया, तुमचं हे रूप पाहून आता आम्हालाही काही ओळी सुचत आहेत. तुमच्या या शायरीला आमचं हे शायराना उत्तर. आप शायरी सुनाते रहे और वो काफिला छोड़ गए, महफिलें सजाते रहे आप और वो नाता तोड़ गए. शर्त उंगलियों के बेदाग होने की न रखिए जनाब, पहले ये तो सोचिए कि वो हाथ आपका साथ क्यों छोड़ गए. आणि हो, तुम्ही म्हणतात ना की मौसम जरा रूठा हुआ है, त्यावरही एक ऐका. मौसम यूं ही नहीं बदलता, मौसम यूं ही नहीं बदलता, फिजाओं में जब घुटन होती है तब परिंदे अक्सर नया आशियाना ढूंढ लेते हैं. सिर्फ लफ्जों की कारीगरी से दिल नहीं जीते जाते भैया, वक्त रहते जो न संभले वो अपने ही खो देते हैं. पण भैया, हाच तर खरा प्रश्न आहे. रविशंकर जाधव, गिरीश पाटील, पुनीत पाटील, विक्रांत गोजमगुंडे, माजी महापौर कांबळे हे काय काल परवा राजकारणात आलेले नाहीत. हे तुमच्या पक्षाचे शहर अध्यक्ष, महापौर, नगरसेवक अनेक पद यांनी भूषवलेली आहेत. ते तुमच्याच पक्षाचे शहराध्यक्ष होते, तुमच्याच आशीर्वादाने ते लातूरचे नगरसेवक, महापौर अनेक पद त्यांनी भोगली.
तुमच्या खांद्याला खांदा लावून ते फिरत होते, तेव्हा तुम्हाला त्यांच्या उंगलीवरचे ते डाग दिसले नाहीत का? जोपर्यंत माणूस हातात हात घालून चालतो तोपर्यंत त्याचे गुन्हा पुण्य असतात आणि जय श्रीराम किंवा हातात घड्याळ बांधलं की ते पाप ठरतात. तुमच्याच या सोयीस्कर विस्मरण शक्तीवर आणि दुतोंडी भूमिकेवर ही खास शायरी. बड़ी देर कर दी आपने उनके ऐब गिनवाने में, शायद वक्त नहीं मिला होगा तब दोस्ती निभाने में. वो उंगली दागी थी तो फिर हाथ क्यों मिलाया, या दाग देखने में देखने का चष्मा अब जाकर नया बनवाया है. त्यामुळे अमित भैया, दुसऱ्याच्या बोटावरची डाग शोधण्याआधी आपण त्यांना इतकी वर्ष साथ का दिली याचं उत्तर लातूरकरांना नक्कीच द्यावं लागेल. अमित भैया, तुम्ही शायरीतून वार केले, पण नाण्याची दुसरी बाजूही तपासायला हवी. विक्रांत गोजमगुंडे इतके वर्ष तुमच्या सोबत होते, निष्ठेने काम करत होते, मग असं अचानक काय घडलं? कदाचित असं तर नाही ना की तुमच्या दरबारात या सर्वांना, विक्रांत गोजमगुंडे असतील, रविशंकर जाधव असतील, कांबळे असतील, या सर्वांना तुमच्या दरबारात राहायचं असेल तर जी हुजरी करावी लागते. आणि ज्यांच्याकडे कणा ताट आहे, ज्याला स्वतःचा स्वाभिमान आहे, त्याला ती लाचारी जमली नसावी. कारण राजकारणात निष्ठा आणि लाचारी यात खूप फरक असतो. जेव्हा निष्ठेच्या नावाखाली स्वाभिमान गहाण ठेवावा लागतो तेव्हा स्वाभिमानी माणूस बंड करून उठतो. भैया, आत्मचिंतन दुसऱ्याच्या बोटावरच्या डागाची नाही तर स्वतःच्या पक्षातील होय भैया जी भैया संस्कृतीचं करण्याची गरज आहे. या सर्व जाणाऱ्यांच्या या निर्णयामागचा स्वाभिमान मांडणारी ही शायरी खास तुमच्यासाठी, जे तुम्हाला सोडून जात आहेत. उसे जी हुजरी का हुनर कभी आया ही नहीं, उसे जी हुजरी का हुनर कभी आया ही नहीं, शायद इसलिए वो आपको भाया ही नहीं. वो साथ चलता रहा जब तक बात वफा की थी, बात जब जमीर बेचने की आई तो उसने सर झुकाया ही नहीं. त्यामुळे अमित भैया, प्रश्न हा आहे की ते गेलेत, प्रश्न हा आहे की स्वाभिमानी माणूस तुमच्याकडे टिकत नाही. लातूरच्या राजकारणात सध्या जी उलथापालथ सुरू आहे ती केवळ एका व्यक्तीने पक्ष सोडला म्हणून नाही, तर एका मोठ्या बदलाची नांदी आहे. अमित भैया, लोकनेते vilasrao deshmukh साहेब हे एक पर्व होतं.
हे एक युग होतं. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. त्यांनी लातूरची ओळख दिली, महाराष्ट्राला नेतृत्व दिलं. त्यांच्या नावाची पुण्य इतकी अफाट होती की त्यांच्या पश्चात सुद्धा लातूरकरांनी देशमुखाच्या घडीला धक्का लागू दिला नाही. पण राजकारणात एक कटू सत्य असतं, वारसा हक्काने गादी मिळतो, पण कर्तव्य बाजारातून विकत आणता येत नाही किंवा वारशात मिळत नाही. आज प्रश्न हा आहे की विलासरावांची पुण्याई, बँक बॅलन्स तुम्ही किती दिवस वापरणार आहात? वडिलांनी कमवलेली राजकीय संपत्ती अथवा गुडविल ही एखाद्या फिक्स डिपॉझिट अर्थात एफ डी सारखी असते. जर तुम्ही त्यात स्वतःच्या कर्तव्याची भर टाकली नाही आणि फक्त त्यातून काढत राहिलात तर एक दिवस ती संपते. विक्रांत गोजमगुंडे यांचं जाणं, माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे, माजी महापौर लक्ष्मण कांबळे, जिल्ह्याच्या राजकारणात मालक म्हटले जायचे असे नाथसिंह देशमुख, रविशंकर जाधव, पुनीत पाटील यांनी तुमची साथ सोडणे ही ती पुण्याई संपत असल्याचे लक्षण आहे का भैया? विलासरावांचा हात लोकांच्या खांद्यावर असायचा आणि तुमचा हात आणि जनतेमध्ये सुरक्षा रक्षकाचे कडे असते. विलासराव नावाने ओळखले जायचे. तुम्हाला ओळखण्यासाठी आजही विलासरावांचे सुपुत्र हे बिरुद वापरावं लागतं. दहा पंधरा वर्षाच्या राजकारणात जर Amit Deshmukh हे नाव अमित vilasrao deshmukh या नावाच्या सावलीतून बाहेर पडू शकले नसेल तर दोष कार्यकर्त्यांचा नाही, दोष तुमच्या कार्यपद्धतीचा आहे. भैया, वडिलांचा फोटो लावून इमोशनल आव्हान करून निवडणुका जिंकता येतात हो, पण माणसं टिकवण्यासाठी स्वतःच्या मनगटात आणि स्वाभिमानात धमक असावी लागते. या परिस्थितीवर आणि केवळ वारशावर विसंबून लावून भूमिकेवर ही खास शायरी, कब तक चलोगे पिता के नाम की बैसाखियों पर, कब तक चलोगे पिता के नाम की बैसाखियों पर, कभी तो अपने पैरों पर भी चलने का हुनर दिखाओ. विरासत में मिली कुर्सी तो संभाल ली तुमने, दम है तो पिता जैसा जनसैलाब लाकर दिखाओ. शेवटी अमित भैया, तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, राजकारणात गर्दी जमवणं सोपं असतं, पण माणसं टिकवणं हेच खऱ्या नेत्याचं कसब असतं. जेव्हा एखादा जुना शिलेदार घर सोडून जातो तेव्हा फक्त चूक जाणाऱ्याची नसते, कधी कधी थांबवणाऱ्याचे प्रयत्नही कमी पडतात.
विक्रांत गोजमगुंडे गेले, गिरीश पाटील गेले, रविशंकर जाधव गेले, पुनीत पाटील गेले, उद्या अजून कोणी जाईल. सभेमध्ये टाळ्या मिळवण्यासाठी शायरी म्हणाल आणि समोरच्यांची खिल्ल खिल्ली उडवणं सोपं आहे, पण आपली माणसं आपल्याला सोडून जात आहेत या प्रश्नाचं उत्तर शोधणं कठीण आहे. बाभळगावच्या देशमुख गडीला पडत चाललेली ही खिंडार वेळीच सावरली नाही आणि फक्त आणि फक्त दुसऱ्यावर खापड फोडत राहिला तर भविष्यात पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे भैया, शायऱ्या खूप झाल्या, आता गरज आहे ती गंभीर आत्मचिंतनाची. जाता जाता तुमच्या या सद्यस्थितीवर, आत्मचिंतनाच्या गरजेवर आम्ही खास शायरी फक्त तुमच्यासाठी. यूं ही नहीं वीरान होती है सियासत की गलियारे, कोई तो कमी रह गई होगी अपनों को समझने में. सिर्फ जाने वालों पर तोहमत लगाना छोड़ दीजिए, थोड़ा वक्त लाइए जनाब खुद को आईने में पाने में. तुर्तास इथेच थांबतोय. पाहत राहा आपल्या हक्काचं व्यासपीठ Marathwada Neta. आणि आमच्या हा शाहिराना अंदाज कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.